Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उंबरदे येथील शोले स्टाईल आंदोलनाने पुन्हा जय वीरूची आठवण, जातीच्या दाखल्यासाठी केले ग्रामस्थांनी अनोखे आंदोलन. मालेगाव तालुक्यातील उंबरदे गावातील ग्रामस्थांनी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक अनोखे आणि लक्षवेधी आंदोलन केले. गावातील नागरिकांना जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि इतर शासकीय दाखले मिळण्यात अडचणी येत होत्या. अनेक वेळा प्रशासनाकडे यासाठी पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने ग्रामस्थांनी अखेर आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. ग्रामस्थांनी मालेगाव तहसील कार्यालयासमोर शोले चित्रपटातील प्रसिद्ध जय वीरू शैलीत आंदोलन केले. दोन आंदोलक तहसील कार्यालयाजवळील उंच मनोऱ्यावर चढले आणि प्रशासनाचा निषेध करत तेथूनच मागण्या मांडल्या. लोकशाही धडक मोर्चाचे नेते शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. हे दृश्य पाहून उपस्थित नागरिक आणि अधिकारी थक्क झाले. आंदोलनाची माहिती मिळताच पोलीस आणि तहसील प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. आंदोलकांना शांत करण्यासाठी प्रांत अधिकारी हस्तक्षेपासाठी पुढे सरसावले. आंदोलकांची मागणी होती की त्यांना लवकरात लवकर रेशन कार्ड, जात प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक दाखले उपलब्ध करून दिले जावेत. प्रांत अधिकाऱ्यांची आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. ग्रामस्थांच्या मते प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे त्यांना विविध योजनांचा लाभ मिळत नव्हता. रेशन कार्ड नसल्याने जीवनावश्यक वस्तू मिळण्यातही अडचणी येत होत्या. याशिवाय जात प्रमाणपत्र न मिळाल्याने विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि स्पर्धा परीक्षांमध्ये अडचणी येत होत्या. लोकशाही धडक मोर्चाचे नेते शेखर पगार यांनी सांगितले की आम्ही अनेकदा प्रशासनाकडे मागणी केली होती, पण कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. यामुळे आम्हाला हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला. आता प्रांत अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले आहे, ते लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या आंदोलनामुळे प्रशासनाला त्यांच्या दुर्लक्षपणाचा धडा मिळाला आहे. तसेच अशा आंदोलनामुळे गावकऱ्यांच्या मागण्या लवकर पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
आंदोलन करताय.
आज मालेगाव तहसील कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन करण्याचं कारण असं आहे, आम्ही एक वर्षापासून प्रांत साहेबांच्या कार्यालयामध्ये सतत पाठपुरावा करत आहोत. आम्ही दोन तीन वेळेस आंदोलन देखील केली, परंतु अजूनही आम्हाला जातीचे दाखले मिळालेले नाहीत. आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने नागरिकांना ज्या शासकीय योजना असतात या योजनांपासून वंचित राहावं लागतं, शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. म्हणजे जातीचा दाखला बनवण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त दोन ते तीन दिवस लागतात किंवा पंधरा दिवस लागतात. मग एक एक वर्ष आम्ही पाठपुरावा करायचा, सतत आंदोलन करायचे आणि यांनी खोटी आश्वासनं द्यायची. त्यामुळे आम्ही नाईलाजास्तव आणि या प्रशासनाचा निषेध म्हणून आज तहसील कार्यालयावर चढून आम्ही आज आंदोलन करत आहोत. तरी प्रांत साहेबांना माझी नम्र विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर जातीचे दाखले द्यावे, अन्यथा आम्ही इथून उडी मारून आत्मदहन सुद्धा करून घेऊ शकतो. आणि हे प्रशासन जर झोपल्यासारखं करत असेल, मालेगाव तालुक्यातील प्रशासनावर कुठल्याही लोकप्रतिनिधींचा दबाव नाही, या अधिकाऱ्यांवर कोणाचाही दबाव नाही. या कार्यालयामध्ये आपल्याला सहा सहा महिने एक एक वर्ष चक्रा मारून देखील कागदपत्र मिळत नाही, जातीचे दाखले मिळत नाही, तर मग आम्ही करायचं काय हा मोठा प्रश्न आपल्या समोर पडलेला आहे. म्हणून मालेगाव तालुक्यातील जनतेला माझी नम्र विनंती आहे की जातीचे दाखले असतील, रेशन कार्ड असेल किंवा घरकुलांचा विषय असेल तर तुम्हाला हे प्रशासन कधीच सहकार्य करत नाही. आणि जर समजा तुम्ही चिरीमिरी दिली तर त्यावेळेस तुमचे काम कसे होतात? एका दिवसात रेशन कार्ड मिळतं कसं? एक दोन दिवसात जातीचे दाखले मिळतात कसं? आणि जे सर्वसामान्य नागरिक आहे वर्षानुवर्षे चक्र मारून देखील त्यांना जातीचे दाखले मिळत नाही किंवा रेशन कार्ड मिळत नाही, मग याला जबाबदार कोण आहे? जर आम्हाला आज न्याय मिळाला नाही तर आम्ही इथे उडी मारून आत्मदहन सुद्धा करू शकतो. ही शासन.
टाकू का उड्या, टाकू का उड्या, टाकू का उड्या, टाकू का उड्या, टाकू का उड्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.